सुन, अपनी है धुन, सबकी है नगरी तो अपनी भी सुन. ए सुन सुन सुन, अपनी है धुन, सबकी है नगरी तो अपनी भी.
ए काय म्हणते राव, कसं काय भावा, वेगवेगळ्या कचऱ्याची विल्हेवाट लावा. स्वच्छ हे गाव कसं दिसते हा छावा, सुंदरता सुंदर आहे हा माझा दावा. ए जिकडे तिकडे आता कोणी थुंकायचं नाही, इकडे तिकडे कचरा कोणी फेकायचा नाही, बिमारीला बळी कोणी पडायचं नाही आणि प्लास्टिकचा वापर कोणी करायचा नाही. काय सुन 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 सुन
सुन सुन सुन, अपनी है धुन, सबकी है नगरी तो अपनी भी सुन. ए सुन सुन सुन, अपनी है धुन, सबकी है नगरी तो अपनी भी सुन. ए सुन सुन सुन, अपनी है धुन, सबकी है नगरी तो अपनी भी.
दादा, या प्लास्टिकचं करायचं काय? ठेवायची खिशात पण फेकायची नाही. एक ना गा भाई, कुछ करणं गा भाई, स्वच्छ माझं शहर मला बनवायचंच आहे. तुम्ही पण संकल्प घेतला की नाही? उठा जरा, झाडू तोडा, करले सफाई. चल मेरे भाई चल, चल मेरे भाई चल, छोटी छोटी बातें तुला समजत का नाही काय?
सुन सुन सुन, अपनी है धुन, सबकी है नगरी तो अपनी भी सुन. ए सुन सुन सुन, अपनी है धुन, सबकी है नगरी तो अपनी भी सुन. ए सुन सुन सुन, अपनी है धुन, सबकी है नगरी तो अपनी भी सुन. ए सुन सुन सुन, अपनी है धुन, सबकी है नगरी तो अपनी भी.
बघत राहा आम्ही कसे कष्ट करतो, गात कशा प्लास्टिकला नष्ट करतो. हा स्वच्छतेचा अमृत महोत्सव आहे, स्वच्छतेची संज्ञा आम्ही स्पष्ट करतो. ए one our country, one our passion, made in India is our profession, one identity, one our nation, 2024 स्वच्छ सर्वेक्षण आहे. Thank you so much.